चला तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे उद्यापासून फॉर्म भरणं चालू होत आहे. चला तर आपण रिक्त जागा बघूया किती आहे. पोलीस हवालदारच्या जागा आहे एकूण 14,956. बघा, खूप साऱ्या जागा आहेत, 14,956 जागा आहेत एकूण पोलीस हवालदारच्या. चालक पोलीस हवालदारच्या 2174 जागा आहे चालक पोलीस हवालदारच्या, आणि SRPFच्या हवालदारच्या 1204 जागा. भरपूर जागा आहे आणि भरपूर सुवर्ण संधी आहे. संधीचं सोनं करून घ्या, अभ्यास करा, छान फॉर्म भरा आणि एक्झाम द्या, लागा नोकरीवर. चला, तुम्ही प्रयत्न कराल तेव्हाच लागेल, तुमच्यावर आहे डिपेंड. चला तर बघा काय आहे महाराष्ट्र अर्ज करण्याचे आवश्यक कागदपत्रे बघा. तर महाराष्ट्र पोलीस भरती अर्ज भरण्यासाठी ही आवश्यक कागदपत्रे आणि माहिती तयार करा. तर पासपोर्ट साईज फोटो आवश्यक आहे, नेहमीचेच डॉक्युमेंट लागणार, पासपोर्ट साईज फोटो लागणार, स्वाक्षरी लागणार तुमची, ईमेल पत्ता लागणार, ईमेल आणि पत्ता, मोबाईल नंबर लागणार. मोबाईल नंबर चेंज नाही करायचा, जो आहे तोच द्यायचा आणि आपला ईमेल पण बदलवायचा नाही, जो आहे तोच. आणि 10वीचे प्रमाणपत्र आणि board certificate, sorry TC board certificate 12वीचं लागते, म्हणजेच उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र आणि मार्कशीट नाही लागत, त्याला बोर्ड सर्टिफिकेट असं लागते. 12वी उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि 10वी प्रमाणपत्र हे सर्वांजवळच असते, सर्वच. आणि आधार कार्ड, जातीचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहेत हे सर्व. डोमिसाईल पण लागणार. हे बघा, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल. निवड प्रक्रिया बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 2024साठी अर्जदारांची निवड लेखी परीक्षा आणि शारीरिक चाचणीद्वारे केली जाणार. महाराष्ट्र पोलीस 2024 भरतीच्या अधिकृत अधिसूचनेमध्ये सर्व माहिती आहे. महाराष्ट्र पोलीस विभाग उमेदवारांना पुढील चरणांमध्ये निवड प्रक्रियेतून उत्तीर्ण करेल. तर काय, लेखी चाचणी, शारीरिक सहनशक्ती चाचणी आणि वैद्यकीय तपासणी या तिन्ही चाचण्या पास करायचं आहे. लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी आणि वैद्यकीय तपासणी. आणि चला बघा, फॉर्म फी बघा, सामान्य श्रेणी 450 आणि मागास प्रवर्गासाठी 350 आणि खुल्यासाठी 450. फीज कमी आहे, तरी ग्रामसेवक तलाठी याच्यापेक्षा फीज कमीच आहे. महाराष्ट्र पोलीस 2 पात्रता निकष. अर्जदारांना शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि अधिसूचनेत नमूद केलेल्या इतर आवश्यकतांसह अचूक पात्रता मानकांची पूर्तता करावी लागेल. तर हे पूर्तता केल्याशिवाय पात्रच नाही होणार.
महाराष्ट्र पोलीसमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुकांनी ओळखल्या गेलेल्या बोर्डातून 12वी उत्तीर्ण केलेली असावी. कॉन्स्टेबलसाठी अर्जदाराकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक. कॉन्स्टेबलसाठी 12वी उत्तीर्ण आणि ड्रायव्हिंग लायसन्स आवश्यक आहे. वयोमर्यादा काय आहे? 18 ते 28 आणि आरक्षित प्रवर्गाला वयात सवलत दिली जाऊ शकते, हे पण लक्षात ठेवा. आणि पूर्ण ॲड वाचा आणि नंतर फॉर्म भरा. महाराष्ट्र पोलीस भरती निवड प्रक्रिया, प्राथमिक परीक्षा, नेक्स्ट मुलाखत होणार. पहिले तर परीक्षा होणार, नंतर मुलाखत, शारीरिक मोजमाप चाचणी होणार, शारीरिक सहनशक्ती चाचणी होणार आणि मुलाखत, कागदपत्र पडताळणी. हे सर्व निकष पास करावे लागणार. यात जो पास होणार तोच लागणार पोलीस भरतीत. चला आता अर्ज कसा करावा बघूया. ऑनलाईन आहे. महाराष्ट्र अधिकृत इंटरनेट साईटला भेट द्या. तर #www.mahapolice.government.in ही लिंक आहे. ह्या लिंकवर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. फोटो, स्वाक्षरी, इतर अनेक आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. पेमेंट मोडमध्ये अर्ज फी भरा. अर्जाचे पुनरावलोकन करा आणि तुम्ही भरलेली सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करा आणि सबमिट करा. पोलीस भरतीसाठी शारीरिक कार्यक्षमता चाचणी बघा. पुरुष उमेदवारासाठी बघा गुण किती राहणार, तर 20 राहणार. 1600 मीटर चालण्यासाठी 1600 मीटर पुरुष उमेदवारासाठी चालणे आहे, त्याला 20 गुण आहे. आणि महिलांसाठी 800 मीटर आहे, त्याला 25 गुण आहे. बघा, महिलांसाठी 25 मीटर सॉरी 25 गुण आहे, 800 मीटर चालणं आहे. आणि पुरुष उमेदवारासाठी 1600 मीटर आहे, चालण्यासाठी 20 गुण आहे. लक्षात ठेवा, वेगवेगळं आहे महिला आणि पुरुषांचं. आणि 100 मीटर जॉगिंग 20 गुण आहे आणि 100 मीटर चालण्यासाठी 25 गुण आहे. महिलांना 25 गुण आहे आणि 100 मीटर चालणे. नेक्स्ट बघा, गोळा फेकणे 20 गुण आहे पुरुषांसाठी आणि गोळा फेकणे 4 किलोचा राहणार महिलांसाठी, त्याला 25 गुण आहे. लांब उडी 20 मार्क्स आहे पुरुषांसाठी, लांब उडी 25 मार्क आहे महिलांसाठी. आणि 10 पुशअप 20 गुण आहे पुरुषांसाठी, महिलांसाठी नाही आहेत. एकूण असे 100 मार्काचं हे राहणार. शारीरिक कार्यक्षमता चाचणी 100 मार्काची राहणार. चला तर नेक्स्ट बघूया शारीरिक मोजमाप चाचणी. तर किमान उंची पुरुषांसाठी किती आहे? सामान्य उमेदवार 165 सेंटीमीटर आणि स्त्रियांसाठी 155 सेंटीमीटर. तर हे लक्षात ठेवा, पुरुषांसाठी स्त्रियांसाठी सामान्य उमेदवार स्त्री पुरुष उंची पुरुषांसाठी 165 आणि स्त्रियांसाठी 155. आणि राखीव उमेदवारांसाठी किती आहे? तर 165 पुरुषांसाठी सेमच आहे आणि स्त्रियांसाठी पण 155, ही पण सेम आहे राखीव उमेदवार वगैरे. छाती मुलांसाठी सामान्य आणि विस्तारित. तर सर्व श्रेणी बघा. छाती मुलांसाठी किती आहे? सामान्य छाती 79 सेंटीमीटर आणि विस्तारित छाती म्हणजे सामान्य म्हणजे न फुगवता छाती 79 सेंटीमीटर आणि फुगून छाती फुगून 84 सेंटीमीटर असं छातीचं प्रमाण दिलं आहे. मुलांसाठीच आहे छाती म्हणजे छातीचं प्रमाण फुगून आणि न फुगवता फक्त मुलांसाठी, मुलींसाठी ही चाचणी नाही आहे. छाती फुगवणे हे लक्षात ठेवा. वय आणि त्यात आरक्षण, तो OBC वाल्यांना 3 वर्षे शिथिल मिळू शकते, मिळणार आणि SC STला 5 वर्ष शिथिल मिळणार वयात, हे लक्षात ठेवा. OBC वाल्यांना 3 वर्ष आणि 5 वर्षांना SC ST यांना वयोमर्यादेत शिथिलपणा मिळते. आणि वय पात्रता हवालदारासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष आणि कमाल 28 वर्ष, लक्षात ठेवा. हे पण कमाल आणि किमान फॉर्म भरायच्या वेळेस लक्षात ठेवा. हवालदारसाठी किमान वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्षाच्या वरील मुलगा हा फॉर्म भरू शकते किंवा मुलगी, आणि जास्तीत जास्त 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकते. उपनिरीक्षकासाठी 19 वर्ष किमान वयोमर्यादा दिली आहे आणि कमाल 28 वर्षे दिली आहे. राष्ट्रीय तो उमेदवार भारताचा नागरिक असावा आणि तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता कॉन्स्टेबलसाठी उमेदवारांनी कॉन्स्टेबलसाठी बघा शैक्षणिक पात्रता उमेदवारांनी SSC HSC +2 परीक्षा +2 मान्यताप्राप्त मंडळातून किंवा त्याच्या समकक्ष उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उपनिरीक्षकासाठी बघा उमेदवाराला कोणत्याही क्षेत्रातील पदवी किंवा निदान विद्यापीठाशी संलग्न मान्यताप्राप्त महाविद्यालय संस्थेतून समकक्ष पात्रता असणे आवश्यक आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट लागेल किंवा दुसरी समतुल्य अशी डिग्री लागेल त्याला, हे लक्षात ठेवा. चला तर नेक्स्ट बघूया. या रिक्त पदासाठी निवड प्रक्रियेमध्ये ऑफलाईन लेखी चाचण्या, शारीरिक चाचण्या, वैद्यकीय परीक्षा आणि कागदपत्र पडताळणी यांचा समावेश होतो. सर्व अर्जदारांना भरती होण्यासाठी सर्व पायऱ्या पार करणे आवश्यक आहे. ते सर्व निकष पार करावे लागतील तेव्हाच ते. चला तर कोणत्या कारागृह पोलीस शिपाईच्या जागा बघा. छत्रपती संभाजीनगरमध्ये किती आहे कारागृह पोलीस शिपाईच्या जागा? 315 आहे. नवी मुंबईत कारागृह पोलिसाच्या जागा आहे 917. नागपूरमध्ये दिल्या नाही याच्यात, पण तुम्ही बघून घ्या. पुणे कारागृहात 513 आहे. पोलीस शिपाई जागा बघा. संभाजीनगर 8, सातारा 12, नांदेड 6, चंद्रपूर 9, ठाणे ग्रामीण 8, अहमदनगर 3, मुंबई jilha police 24. लोहमार्ग पोलीस शिपाई जागा बघा. पुणे लोहमार्ग पोलीस 50 जागा आहे. पुण्याच्या लोहमार्ग पोलीस शिपाईच्या जागा किती आहे? तर 50 आहे. छत्रपती संभाजीनगरच्या लोहमार्ग पोलीस शिपाईच्या जागा आहेत 80. नागपूरच्या लोहमार्ग पोलीस शिपाईच्या जागा आहे 4. मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाईच्या जागा आहे 51. सोलापूर चालक पोलीस बघा, चालकच्या जागा बघा, 16 जागा आहे सोलापूरच्या. मुंबई लोहमार्ग चालकच्या 4 जागा आहे. बीड चालक पोलीसच्या 4 जागा आहे. लातूर चालक पोलीसच्या 20 जागा आहे. परभणी चालक पोलीसच्या 30 जागा आहे. सोलापूर चालक पोलीसच्या 6 जागा आहे. गडचिरोली चालक पोलीसच्या 10 जागा आहे. सांगली चालक पोलीसच्या 13 जागा आहे. अहमदनगर चालक पोलीसच्या 39 जागा आहे. सोलापूर ग्रामीण चालक पोलीसच्या 9 जागा आहे. ठाणे ग्रामीण चालकच्या 38 जागा आहे. रायगड चालक पोलीसच्या 13 जागा आहे. सोलापूर ग्रामीण चालकच्या 9 जागा आहे. लक्षात ठेवा आणि फॉर्म भरायच्या आधी नीट बघा आणि नंतर फॉर्म भरा. कशासाठी फॉर्म भरायचा आहे तुम्हाला? तर आता पोलीस शिपाईच्या जागा बघा. भंडारा पोलीस 60 जागा आहे. धाराशिव पोलीसच्या 99 जागा आहे. सोलापूर शहरामध्ये पोलीसच्या 32 जागा आहे. सातारा पोलीसच्या 196 जागा आहेत. सोलापूर शहर पोलीसच्या 32 जागा आहे. बीड जिल्हा पोलीसच्या 165 जागा आहे. गडचिरोली जिल्हा पोलीसच्या 742 जागा आहे. जळगाव जिल्हा पोलीसच्या 137 जागा आहे. सोलापूर ग्रामीण पोलीसच्या 85 जागा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसच्या 118 जागा आहे. तर 118 जागा आहे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसच्या. जालना जिल्हा पोलीसच्या 105 जागा आहे. तर जालन्याच्या पालघर जिल्हा पोलीसच्या 59 जागा आहे. ठाणे ग्रामीण पोलीसच्या 81 जागा आहे. सोलापूर शहर पोलीसच्या 32 जागा आहे. बीड जिल्हा पोलीसच्या 165 जागा आहे. गडचिरोली जिल्हा पोलीसच्या 742 जागा आहे. जळगाव जिल्हा पोलीसच्या 137 जागा आहे. सोलापूर ग्रामीण पोलीसच्या 85 जागा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसच्या 118 जागा आहे. जालना जिल्हा पोलीसच्या 105 जागा आहे. पालघर जिल्हा पोलीसच्या 59 जागा आहे. ठाणे ग्रामीण पोलीसच्या 81 जागा आहे. सोलापूर ग्रामीण पोलीसच्या 85 जागा आहे. भंडारा पोलीसच्या 60 जागा आहे. चंद्रपूर पोलीसच्या 137 जागा आहे. धुळे पोलीसच्या 57 जागा आहे. अमरावती ग्रामीण पोलीसच्या 198 जागा आहे. अकोला पोलीसच्या 195 जागा आहे. नंदुरबार पोलीसच्या 151 जागा आहे. गोंदिया पोलीसच्या 110 जागा आहे. भंडारा पोलीस 60 जागा आहे. धाराशिव पोलीस 99 जागा आहे. सोलापूर शहर 32 जागा आहे. सातारा पोलीस 196 जागा आहे. सोलापूर शहर पोलीस 32 जागा आहे. बीड जिल्हा पोलीसच्या 165 जागा आहे. तर बघा, SRPFच्या जागा राहिल्या शिपाईच्या. SRPF गट क्रमांक 6 धुळेच्या 173 जागा आहे. SRPF गट क्रमांक 1 पुणेच्या 315 जागा आहे. SRPF गट क्रमांक 8 मुंबईच्या 446 जागा आहे. SRPF गट क्रमांक 9 अमरावतीच्या 218 जागा आहे. SRPF गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगर 173 जागा आहे. SRPF गट क्रमांक 19 कुसडगाव 83 जागा आहे. SRPF गट क्रमांक 12 हिंगोलीच्या 222 जागा आहे. SRPF गट क्रमांक 4 नागपूरच्या 242 जागा आहे. SRPF गट क्रमांक 2 पुणेच्या 362 जागा आहे. आणि SRPF गट क्रमांक 3 जालनाच्या 248 जागा आहे. नेक्स्ट SRPF गट क्रमांक 4 नागपूरच्या 242 जागा आहे. SRPF गट क्रमांक 2 पुणेच्या 362 जागा आहे. SRPF गट क्रमांक 3 जालन्याच्या 248 जागा आहे. SRPF गट क्रमांक 16 कोल्हापूरच्या 182 जागा आहे. SRPF गट क्रमांक 5 दौडच्या 230 जागा आहे. SRPF गट क्रमांक 7 दौड 224 जागा आहे. SRPF गट क्रमांक 10 सोलापूरच्या 240 जागा आहे. SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबईच्या 344 जागा आहे. SRPF गट क्रमांक 13 देसाईगंजच्या 189 जागा आहे. SRPF गट क्रमांक 15 गोंदियाच्या 133 जागा आहे. SRPF गट क्रमांक 17 जागा नाही आहे.
नेक्स्ट बघ, SRPF गट क्रमांक 18 काटोलच्या 86 जागा आहे. अशा ह्या पूर्ण टोटल जागा आहे. SRPF police चालक तसेच शिपाई, हवालदार असे सर्व ह्या जागा आहे. आणि शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वय, उंची, शारीरिक मोजमाप चाचणी हे सर्व याच्यात दिलं आहे. डिटेल वाचा आणि तरच नंतरच फॉर्म भरा. आणि जेव्हाही फॉर्म भरायला जाता तेव्हा ॲड नक्की वाचा.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यात तुम्हाला जिल्ह्यावाईज मी पूर्ण PDF टाकून देईल याच्यात. चला तर संपूया लेक्चर इथेच.